नमस्कार, रिपोर्टरच्या शेतशिवारमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसापासून मराठवाड्यासह राज्यभरामध्ये पावसाने धुमाकूळ घातला. या पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं, तर शेती पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. बंगालच्या उपसागरामध्ये आणखी एक कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने पाऊस पुन्हा सक्रिय होण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला. आज 24 सप्टेंबर. आज उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी विजासह पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याच्या वतीने व्यक्त करण्यात आलेला आहे. तर 26 सप्टेंबरपासून पाऊस सक्रिय होणार असल्याने 26 सप्टेंबरच्या दरम्यान पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याच्या वतीने व्यक्त करण्यात आलेला आहे. 14 सप्टेंबरपासून परतीच्या पावसाला सुरुवात झाली असून पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात या राज्याच्या भागातून परतीच्या पावसाने माघार घेतली असली तरी राज्यामध्ये मात्र पाऊस अजूनही सक्रिय आहे.